अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ, सोलापूर, राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 16वी राज्यस्तरीय सामाजिक व सांस्कृतिक स्पर्धा उत्कर्ष 2025-26 या ऐतिहासिक उद्घाटन समारंभ उपस्थित आपल्या मनपूर्वक, सन्मानपूर्वक आणि अभिमान स्वागत करीत आहोत. उत्कर्ष म्हणजे केवळ स्पर्धा नव्हे, तो not me but you या मूल्य शक्तीचा निर्धार आणि कलेतून घडवण्याचा ध्यास. आज इथून सुरू होणारा प्रवास राज्यातील स्वयंसेवकांच्या भागात निश्चितच संवेदनशील आणि भारताची घडवणार आहे. आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या विचार मंचावरती आहेत कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक प्रकाश गुरु, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. लाभलेले प्रसिद्ध कलाकार तथा साहित्यिक सन्माननीय श्री नागटिळकजी, प्रमुख अतिथी मान्यवर माननीय श्री प्रसाद मोहिते, प्रार्थना फाउंडेशन, सोलापूर, माननीय डॉक्टर मिलिंद काळे, राज्य अधिकारी तथा विशेष अधिकारी, सेवा योजना, महाराष्ट्र शासन, मुंबई, प्रमुख उपस्थिती लाभले असे आदरणीय प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रकुलगुरू, पुण्यश्लोक होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर, तसेच सन्माननीय विज्ञापन परिषद सदस्य माननीय प्राध्यापक देवानंद चिंत सर, माननीय श्री राजाबाबू सर सर, माननीय महादेव कमळे सर, माननीय डॉक्टर इजा तांबोळी सर, माननीय डॉक्टर प्रभाकर कर सर, माननीय CA doctor Mahadev Kharade, लेखाधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, माननीय श्रीकांत संचालक, परीक्षा व मूल्यमापन मंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर, माननीय डॉक्टर केदारनाथ काळवणे, संचालक, विद्यार्थी विकास विभाग, श्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि माननीय डॉक्टर वडजे, संचालक योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ तथा माननीय डॉक्टर राष्ट्रीय सेवा जिल्हा समन्वयक, अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ. विचारमंचावरील सर्वच मान्यवरांचे इथे सहर्ष स्वागत करते. राष्ट्रीय सेवा सेवाभाव राष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला आणि विद्यापीठाच्या शैक्षणिक संस्कृतीला अभिवादन करीत राष्ट्रीय सेवा उत्कर्ष महाराष्ट्र व विद्यापीठ गीत यांद्वारे आपण कार्यक्रमाची सुरुवात. सर्वांनी गीताच्या सन्मानार्थ उभे राहावे.
अतुल प्रभारी कुलसचिव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, तसेच
बीजांकुराची पख करणाऱ्या या उद्घाटन प्राक अर्थासाठी सेवा योजनाचे सन्माननीय संचालक माननीय सरांना साठी प्रास्ताविक करण्यासाठी.
उच्च व तंत्र.